नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या एस डी किचनमध्ये. बऱ्याच वेळा आपला भात शिल्लक राहतो, चुकून आपल्याकडनं कधी कमी जास्त होतो, त्यामुळे तो मग शिळा राहतो. तर अशा वेळी आपण बऱ्याचदा त्याचा फोडणीचा भात करतो किंवा दही घालून तो भात खातो. पण आज आपण त्या दह्याबरोबरच आपण आणखीन एक पदार्थ टाकून तो भात अजून खमंग बनवणार आहोत. त्यामुळे रेसिपी पूर्ण बघा. आपल्या चॅनेलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबत जावा. तर इथं आपण आपला शिल्लक राहिलेला भात घेऊया. बऱ्याच वेळा आपण फ्रीजमध्ये भात ठेवतो, त्यामुळे थंड होतं. तर ह्याच्यासाठी थोडंसं कुकरमध्ये पाणी टाकून झाकण लावून थोडासा ह्याला वाफ देऊन घ्यायचा, म्हणजे थोडासा हा गरम होतो. किंवा मग तुम्ही लवकर सकाळी उठल्यावर बाहेर काढून ठेवला तरी चालेल, तोपर्यंत तो नॉर्मल टेम्परेचरला येईल. ह्याच्यामध्ये काय करायचं, दही घालून घ्यायचं. दही आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त ह्याच्यामध्ये घालू शकता आणि सगळं व्यवस्थित भातामध्ये ह्या मिक्स करायचं. नुसता दही भात पण खूप छान लागतो, पण ह्यावर आपण जरा फोडणी टाकून त्यामध्ये एक पदार्थ असा टाकला की तो अजून खूप सुंदर असा भात होतो. तर ह्याच्यावर आपल्याला एक फोडणी टाकायचं आहे. मग त्याच्यासाठी इथं मी पॅनमध्ये तेल टाकून घेते. आता आपण ह्याच्यामध्ये जो पदार्थ टाकणार आहोत तो म्हणजे आहे तळणीच्या ह्या मिरच्या, ज्या आपण तोंडी लावण्यासाठी तळून घेतो जेवताना. उन्हाळ्यात आपण ह्या मसाला घालून दही वगैरे लावून वाळवून ज्या करतो त्या ह्या मसाला तळणीच्या मिरची ती घ्यायची. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायची, कढीपत्ता टाकून घ्यायचा, एक थोडासा अर्धा इंच दालचिनीचा तुकडा टाकायचा, अगदी छोटासा टाकायचा. आणि त्यानंतर मग तळणीच्या दोन मिरच्या टाकून घ्यायच्या. या मिरचीमुळं खूप सुंदर अशी भाताची टेस्ट लागते. थोड्याशा भाजून घ्यायच्या तेलामध्ये.
आणि आपल्याला जर थोडा भात तिखट हवा असेल तर थोडंसं मग लाल काश्मीरी पावडर टाकून घ्यायची तेलामध्येच आणि मग ते मिश्रण जे आहे ते या भातावर घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या तळणीच्या मिरचीमुळे ह्या दही भाताची टेस्ट खूप सुंदर लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. बरेच जण ह्या मिरचीच्या ऐवजी सुकी मिरचीचा तडका देतात, पण तुम्ही एकदा ह्या मसाला मिरचीचा तडका टाकून या भातावर बघून करून बघा, खूपच सुंदर अशी टेस्ट लागते. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि थोडीशी वरून कोथिंबीर टाकून घ्यायची. अशा पद्धतीने आपला हा भात तयार झालेला आहे. खूप सुंदर असा हा भात लागतो, त्यामुळे एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.